मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला आणि गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला वैनगंगा नळगंगा सिंचन नदीजोड प्रकल्प आता प्रत्यक्षात गती घेत आहे. भंडारा जिल्ह्यातील गोसीखुर्द प्रकल्पात पावसाळ्यात उपलब्ध होणारे पाणी वैनगंगा उपखोऱ्यातून तापी खोऱ्यातील बुलढाणा जिल्ह्यातील नळगंगा प्रकल्पाजवळ कालव्याद्वारे वळवण्याचा प्रस्ताव आहे. या कालव्याची लांबी 426 किलोमीटर असून तो विदर्भातील नागपूर, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यातील 15 तालुक्यांमधून जाईल. प्रकल्पामुळे विदर्भातील 3,71,277 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. याशिवाय पिण्याचे पाणी आणि औद्योगिक वापरासाठीही या प्रकल्पाचा उपयोग होणार आहे. प्रकल्पासाठी प्रशासकीय मान्यता 20 ऑगस्ट 2024 रोजी देण्यात आली असून तो भाग 1 आणि भाग 2 अशा दोन टप्प्यात पूर्ण केला जाणार आहे. 87,342 कोटी रुपयांच्या या प्रकल्पाला शासनाने हिरवा कंदील दाखवला आहे. जलविज्ञान प्रकल्प नाशिक यांचीही या प्रकल्पासाठी मंजुरी मिळाली आहे. तसेच राज्यपालांनीही त्यास मान्यता दिली आहे. 2022-23च्या दर सूचीनुसार प्रकल्पाची अद्ययावत किंमत 88,575 कोटी रुपये होती, परंतु प्रत्यक्ष काम सुरू झाल्यानंतर खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे. प्रकल्पामुळे विदर्भातील 109 गावे बाधित होणार असून त्यापैकी 26 गावांचे पुनर्वसन प्रस्तावित आहे. नदीजोड प्रकल्पात 31 नवीन सिंचन प्रकल्प प्रस्तावित आहेत. याशिवाय 10 अस्तित्वातील सिंचन प्रकल्पांचाही समावेश होणार आहे. या संदर्भात जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता महादेव कदम नागपूर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी विस्तृत माहिती देण्यास नकार दिला. सध्या फक्त सर्वेक्षण सुरू आहे, प्रत्यक्ष काम सुरू झाल्यानंतर आकडेवारीत बदल होऊ शकतो, असे त्यांनी स्पष्ट केले.